जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी महाराज कृत श्रीमद दासबोध दशक सातवा, समास सहावा, बद्धमुक्त निरूपण. या समासामध्ये समर्थांनी बद्ध कोण आणि मुक्त कोण याचं विश्लेषण केलेलं आहे. शिष्याचा प्रश्न आहे की ब्रह्मज्ञान झाल्याच्या नंतरही महात्मा जर संसार प्रपंच करत असेल तर त्याला मुक्त कसं म्हणावं? या प्रश्नाचं उत्तर समर्थांनी या समासामध्ये दिलेलं आहे. त्याचं वाचन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करत आहोत. श्रीराम. अद्वैत ब्रह्म निरूपिले, जे कल्पने रहित संचले, क्षण एक तदाकार केले, मजया निरूपणे श्रीराम. परिम्या तदाकार व्हावे, ब्रह्मची होऊनी असावे, पुन्हा संसारास न यावे चंचळपणे सर्वथा श्रीराम. कल्पनारहित जे सुख, तेथे नाही संसार दुःख, म्हणून तेची एक होऊन असावे श्रीराम. ब्रह्मची होई जे श्रवणे, पुन्हा वृत्तीवरी लागे येणे, ऐसे सदा येणे जाणे चुके ना की श्रीराम. मने अंतरिक्ष जावे, क्षण एक ब्रह्मची व्हावे, पुन्हा तेथून कोसळावे, वृत्तीवरी मागुते श्रीराम. प्रत्यावृत्ती सैरा वैरा, किती करू येर धारा, पायी लावून या दोरा कीटक जैसा श्रीराम. उपदेश काळी तदाकार, होता पडे हे शरीर, अथवा नेने आपपर, ऐसे जहाले पाहिजे श्रीराम. ऐसे नसता जे बोलणे, तेची वाटे लाजिरवाणे, ब्रह्म होऊन संसार करणे, हेही विपरीत दिसे श्रीराम. जो स्वये ब्रह्मची जहाला, तो मागुता कैसा आला, ऐसे ज्ञान माझे मजला, प्रशस्त नवटे श्रीराम. ब्रह्मची होऊन जावे, का ते संसारीच असावे, दोहीकडे भरंगाळावे, किती म्हणून श्रीराम.
निरूपणी ज्ञान प्रबळे, उठोन जाता ते मावळे, मागुता काम क्रोध खवळे, ब्रह्मरूपासी श्रीराम. ऐसा कैसा ब्रह्म झाला, दोहींकडे अंतरला, ओढगस्तपणेची गेला संसार त्याचा श्रीराम. घेता ब्रह्मसुखाची गोडी, संसारिक मागे ओढी, संसार करिता आवडी, ब्रह्मी उपजे मागुती श्रीराम. ब्रह्मसुख नेले संसारे, संसार गेला ज्ञानद्वारे, दोन्ही अपुरी पुरे एकही नाही श्रीराम. या कारणे माझे चित्त चंचल जाहले दुश्चित्त, काय कारणे निश्चित एकही नाही श्रीराम. ऐसा श्रोता करी विनती, आता रहावे कोणे रीती, म्हणे अखंड माझी मती ब्रह्माकार नाही श्रीराम. आता याचे प्रत्युत्तर वक्ता देईल सुंदर, श्रोती व्हावे निरोत्तर क्षण एक आता श्रीराम. ब्रह्मची होऊन जे पडिले तेची मुक्त पदास गेले, येरते काय बुडाले व्यासादिक श्रीराम. श्रोता विनती करी पुढती, शुको मुक्तो वामदेवो वाहे श्रुती, दोघेचे मुक्त आदी अंती बोलतसे श्रीराम. वेदे बद्ध केले सर्व मुक्त शुक वामदेव, वेदवचनी अभाव कैसा धरावा श्रीराम. ऐसा श्रोता वेदाधारे देता झाला प्रत्युत्तरे, दोघेची मुक्त अत्यादरे प्रतिपाद्य केले श्रीराम. वक्ता बोले या उपरी दोघेची मुक्त सृष्टीवरी, ऐसे बोलता उरी कोणास आहे श्रीराम. बहु ऋषी बहु मुनी सिद्धयोगी आत्मज्ञानी, जाहले पुरुष समाधानी असंख्यात श्रीराम. प्रल्हाद नारद पराशर पुंडरीक, व्यासांबरीश शुक शौनक भीष्मदाल्भ्यान, रुक्मांगदार्जुन वसिष्ठ विभीषणादीन् पुण्यानिमान् परमभागवतान् स्मरामि. कविर्हरिरन्तरिक्ष प्रबुद्ध पिप्पलायनः, आविर्होत्रोऽथ द्रुमिलश्चमसत्करभाजनः.
याही वेगळे थोर थोर ब्रह्मा विष्णू महेश्वर आदि करुण दिगंबर विदेहादिक श्रीराम. शुकवामदेव मुक्त झाले ये रहे अवघेची बुडाले या वचना विश्वासले ते पढत मूर्ख श्रीराम. तरी वेद कैसे बोलिला तो काये तुम्ही मिथ्या केला ऐकोन वक्ता देता झाला प्रत्युत्तर श्रीराम. वेद बोलिला पूर्व पक्ष मूर्ख तेथेची लावी लक्ष साधू आणि व्युत्पन्न दक्ष त्यास हे न मने श्रीराम. तथापि हे जरी मानले तरी वेद सामर्थ्य बुडाले वेदाचे निउद्धरिले नवचे कोणा श्रीराम. वेदांगी सामर्थ्य नसे तरी या वेदास कोण पुसे म्हणून वेदी सामर्थ्य असे जन उद्धरावया श्रीराम. वेदाक्षरे घडे जासी तो बोलिजे पुण्यराशी म्हणून वेदी सामर्थ्यासी काय उणे श्रीराम. वेदशास्त्र पुराण भाग्ये जाहलिया श्रवण तेने होईजे पावन हे बोलती साधू श्रीराम. श्लोकाथवा श्लोकार्थ नाही तरी श्लोकपाद श्रवण होता एक शब्द नाना दोष जाती श्रीराम. वेदशास्त्री पुराणी ऐशा वाक्याच्या आईनी अगाध महिमा व्यासवाणी वदोन गेली श्रीराम. एकाक्षर होता श्रवण तत्काळची होईजे पावन ऐसे ग्रंथाचे महिमान ठाई ठाई बोलिले श्रीराम. दोही वेगळा तिजा नुधरे तरी महिमा कैचा उरे असो हे जाणीजे चतुरे येरागथा गोवी श्रीराम. वेदशास्त्रे पुराणे कैसी होती अप्रमाणे दोघा वाचून तिसरा कोणे उद्धरावा श्रीराम. मनसी काष्ठी लागोन पडला तोची एक मुक्त झाला शुक तोही अनुवादला नाना निरूपणे श्रीराम. शुकमुक्त ऐसे वचन वेद बोलिला हे प्रमाण परी तो नव्हता चेतन ब्रह्माकार श्रीराम. अचेतन ब्रह्माकार असता शुक योगेश्वर तरी सारा सार विचार बोलणे न घडे श्रीराम. जो ब्रह्माकार झाला तो काष्ठ होऊन पडिला शुक भागवत बोलिला परीक्षिती पुढे श्रीराम. निरूपण हे सारा सार बोलिला पाहिजे विचार धांडोळावे सचराचर दृष्टांता कारणे श्रीराम. क्षण एक ब्रह्मची व्हावे, क्षण एक दृश्य धांडोळावे, नाना दृष्टांती संपादावे वक्तृत्वासी श्रीराम. असो भागवत निरूपण शुक बोलिला आपण, तया अंगी बद्धपण लावू नये की श्रीराम. म्हणोनी बोलता चालता निचेष्टित पडिले नसता, मुक्ती लाभे सायोज्यता सद्गुरु बोधे श्रीराम. एक मुक्त एक नित्यमुक्त, एक जाणावे जीवनमुक्त, एक योगी विदेह मुक्त समाधानी श्रीराम. सचेतन ते जीवनमुक्त, अचेतन ते विदेह मुक्त, दोही वेगळे नित्यमुक्त योगेश्वर जाणावे श्रीराम. स्वरूप बोधे स्तब्धता ते जाणावी ताटस्थता, ताटस्थता आणि स्तब्धता हा देह संबंधू श्रीराम. येथे अनुभवासी कारण एर सर्व कारण, तृप्ती पवा पावावी आपण आपुल्या स्वानुभवे श्रीराम. कंठमर्याद जेविला त्यास म्हणती भुकेला, तेने शब्दे जाजावला हे तो घडेना श्रीराम. स्वरूपी नाही देहो तेथे काहीसा संदेहो, बद्धमुक्त ऐसा भावो देहाच कडे श्रीराम. देहबुद्धी धरून चित्ती मुक्त ब्रह्मादिक नव्हेती, तेची शुकाची कोण गती मुक्तपणाची श्रीराम. मुक्तपण हेची बद्ध, मुक्तबद्ध हे अबद्ध, सस्वरूप स्वतः सिद्ध बद्धना मुक्त श्रीराम. मुक्तपणाची पोटी शिळा बांधता जाईजे पाताळा, देहबुद्धीचा आगळा स्वरूपी न संटे श्रीराम. मीपणापासून सुटला तोची एक मुक्त जाहाला, मुका अथवा बोलिला तरी तो मुक्त श्रीराम. जयास बाधावे ते वाव, तेथे कैचा मुक्त भाव, पाहो जाता सकळ वाव गुणवार्ता श्रीराम. बद्धो मुक्त इति व्याख्या गुणतो मे न वस्तुतः, गुणस्य मायामूलत्वान् न मे मोक्षो न बंधनम्. तत्वज्ञाता परमशुद्ध तयासी नाही मुक्तबद्ध, मुक्तबद्ध हा विनोद माया गुणे श्रीराम. जेथे नामरूप हे सरे तेथे मुक्तपण कैचे उरे, मुक्तबद्ध हे विसरे विसरले पणेसी श्रीराम. बद्ध मुक्त झाला कोण तो तरी नव्हे की आपण, बधक जाणावे मीपण धरत्यास बाधी श्रीराम. एवं हा अवघा भ्रम अहंतेचा झाला श्रम, मायातीत जो विश्राम सेविला नाही श्रीराम. असो बद्धता आणि मुक्तता आली कल्पनेच्या माथा, ते कल्पना तरी तत्वता साचा आहे श्रीराम. म्हणून हे मृगजळ माया नाथिले आभाळ, स्वप्न मिथ्या तत्काळ जागृतीसी होये श्रीराम. स्वप्नी बद्ध मुक्त झाला तो जागृतीस नाही आला, कैचा कोण काही झाला काही कळेना श्रीराम. म्हणून मुक्त विश्व जन जयास झाले आत्मज्ञान, शुद्ध ज्ञाने मुक्तपण समूळ वाव श्रीराम. बद्धमुक्त हा संदेहो धरी कल्पनेचा देहो, साधू सदा निसंदेहो देहातीत वस्तू श्रीराम. आता सोहे पुढती पुढे राहावे कोणे रीती, तेची निरूपण श्रोती सावध परिसावे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे बद्धमुक्त निरूपण नाम समास सहावा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.